रोहित पवार असो, सुषमा अंधारे असो किंवा आमचे विरोधक इतरही असो, या मंडळींना सत्ताधाऱ्याच्या विरोधामध्ये कावीळ झाला की काय, ज्यामुळं त्यांना सर्व काही पिवळं दिसतंय. महात्मा फुले विद्यापीठानं व्हॉइस ऑफ देवेंद्रजी या राज्यातील नवतरुणांना विकसित महाराष्ट्र मनोबल वाढवण्यासाठी एक चांगली संकल्पना आणि त्या दृष्टीवर स्पर्धा घेतली. त्याला जर रोहित पवार राजकारणाचा रंग देत असतील तर याच्यापेक्षा दुर्दैव कोणतं नाही. मुख्यमंत्र्याच्या नावाने, आणि मुख्यमंत्री हा कुठल्याही पक्षाचा नसतो हे देखील या मंडळींना कळत नाही. माझा त्यांना एक सवाल आहे की आम्ही आज सत्तेत आहोत म्हणून व्यवस्था सर्वत्र दिसते, पण तुम्ही जेव्हा सत्तेमध्ये होता तेव्हा देशात आणि राज्यात वेगवेगळ्या विद्यापीठामध्ये तुमचे पंतप्रधान जायचे, केंद्रीय मंत्री जायचे, मुख्यमंत्री जायचे, उपमुख्यमंत्री जायचे. कधी आम्ही यावर आक्षेप घेतला नाही, पण केवळ द्वेषाचं राजकारण करायचं, रोज उठून काहीतरी ट्विट करायचं आणि सामान्य जनतेची दिशाभूल कशी होईल एवढंच बघायचं, एवढाच उद्योग रोहित पवार आणि आमच्या विरोधकांना राहिला हे मात्र नक्की.
nagpur का सबसे भरोसेमंद hospital Kale Ayurvedic piles laser hospital. हमारे यहाँ आयुर्वेदिक और लेजर से उपचार होते हैं। Anal fissure, anal fistula, piles, kidney stone है, ओबेसिटी से परेशान है, वेट लॉस करना चाहते हैं, P C O D and menstrual problems, महिलाओं में अनकंट्रोल्ड यूरिन का प्रॉब्लम है और वजाइनल रिजुवेनेशन करवाना चाहते हैं, अपने चेहरे पर असमय झुर्रियां, त्वचा पर काले दाग आ रहे हैं, आर्थराइटिस प्रॉब्लम जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना तथा असमय सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी पर सफल आयुर्वेदिक उपचार। ये सब प्रॉब्लम्स आप झेल रहे हैं तो अभी आए nagpur के सबसे अच्छे हॉस्पिटल Kale Ayurvedic piles laser hospital में, जहां आपको मिलेगा सब समस्या का निवारण। हमारा पता Kale Ayurvedic piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के pass, Dighori, nagpur. हमें संपर्क करें seven five five eight three eight seven zero seven nine और nine four two three one zero five eight two four.